My cold hearted boss भाग 51. रुद्र तिच्या चेहऱ्यावर हात ठेवतो. अतिशय कोमल स्पर्श. बोटांनी तिच्या गालावरून टिपेसारखं फिरवत तो तिचा चेहरा आपल्याकडे वळवतो. वाणीच्या ओठांवर हलकी थरथर होती. तिचे डोळे हळूच मिटतात. रुद्र तिच्याकडे झुकतो. त्यांच्या श्वासांचा उष्णपणा एकमेकांना स्पर्श करतो. जणू क्षण थांबलेला. रुद्र हलकेच तिच्या ओठावर ओठ टेकवतो. पहिला किस. खूप सौम्य, ओठांवर हलकासा स्पर्श. जणू तो विचारतोय, परवानगी आहे? वाणीच्या बोटांनी त्याचा शर्ट पकडला. तिने उत्तर दिलं. रुद्र दुसऱ्यांदा किस करतो. यावेळी थोडा खोल आणि अधिक प्रेमाने. त्याच्या अंगाचा उष्णपणा तिच्यापर्यंत पोहोचतो. वाणी स्वतःच त्याच्या जवळ येते. रुद्रचा हात हळूच तिच्या कमरेवर जातो आणि तिला स्वतःकडे ओढतो. वाणी दोन्ही हातांनी त्याच्या छातीवर टेकून अजून जवळ जाते. रुद्र तिला तिसरा किस करतो. लांब, रोखून धरलेला, भावनांनी भरलेला. तिचे श्वास वेगाने चालतात. रुद्र तिच्या खालच्या ओठाला हलके चावतो. वाणीचा श्वास अडखळतो आणि तिच्या हातांचे पकड अधिक घट्ट होतो. किचनमध्ये फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज, ओठांवरून निघणाऱ्या मंद आवाजांनी वातावरण अधिक तीव्र केलं होतं. रुद्र तिच्या गालावरून किस करत तिच्या जबड्यापर्यंत येतो. हळूच तिच्या ओठांवरून येऊन पुन्हा किस करतो. यावेळी दोघेही त्या क्षणात हरवलेले होते. त्यांचे ओठ एकमेकांत विलीन होतात. वेळ थांबतो आणि जग फक्त त्यांच्या दोघांपुरतं उरतं. रुद्र तिच्या कमरेभोवती हात घट्ट आवळतो, जणू तिला सोडण्याचाच प्रश्न नाही. किचनमध्ये फक्त त्यांच्या श्वासांचा आणि भांड्यांच्या हलक्या आवाजाचा साऊंडट्रॅक. पण याच क्षणी किचनचं दार शांतपणे उघडतं. फ्रेममध्ये येते एक सावली येते. अचानक उभा राहतो. तणाव. माधवी, रुद्रची सावत्र आई. उंच, साडी व्यवस्थित, चेहऱ्यावर चिडीचं स्मित. तिच्या डोळ्यांमध्ये टोचणारं सत्तेचं तेज. ती दोघांकडे वरपासून खाली निरखते. ओठावर विषारी स्मित. माधवी: वा! सकाळचा कार्यक्रम बघायला मला यायचीच गरज नव्हती, पण तुम्हीच इथे लाईव्ह शो देत आहात. वाणी लगेच मागे होते. तिचे होठ अजूनही हलके लाल होते. गालावर श्वासाचा उष्णपणा. रुद्र तिच्या समोर उभा राहतो, जणू तिला कुणापासूनही वाचवायला तयार आहे. रुद्र चिडलेला, मॉम, प्लीज, काहीच गरज नव्हती इथे येण्याची. माधवीचे हसू अजून विषारी होतं. माधवी: अरे, मी काही म्हणत नाही.
रे. शेवटी घरातली नवीन माणसं काय शिकते ते बघायला मला आवडतं. वाणीच्या डोळ्यांत धक्का. माधवी कटाक्ष टाकत, एक सांगू, ह्या घरात अशी माया, अशी जवळीक सर्वांना पचेलच असं नाही. रुद्रचे मुठी आवळतात. रुद्र, इनफ. वाणीला काही बोलणार नाहीत. माधवी जवळ जाते. जवळून वाणीच्या चेहऱ्याकडे पाहते आणि हळू आवाजात फुसफुसते, माधवी, लक्षात ठेव, या घरात माझी मर्जी नसेल तर प्रेमसुद्धा टिकत नाही. तेवढं बोलून ती निघून जाते. किचनमध्ये एक जड शांतता पसरते. वाणीचे हात थरथरत असतात. रुद्र पुढे येऊन तिचे दोन्ही हात हातात घेतो. रुद्र मऊ पण ठाम आवाजात, तू काही चुकीचं केलं नाहीस आणि मीही काही चुकीचं केलं नाही. ती काहीही बोलेल, पण तू माझ्यापासून दूर जाणार नाहीस हे मी ठरवलंय. वाणीचे डोळे पाण्याने भरतात. रुद्र तिच्या कपाळावर किस करतो. दीर्घ आणि उबदार, आश्वासक. रुद्रचा रूम. संध्याकाळची वेळ. रुद्र टेबलाजवळ बसलेला, लॅपटॉप उघडलेला, पण त्याचं लक्ष कुठेच नाही. त्याच्या डोळ्यात सकाळचं दृश्य अजूनही स्पष्ट होतं. वाणीचा लाजरा चेहरा, माधवीचा कटाक्ष आणि स्वतःचं न थांबलेलं मन. दारावर टकटक होते. वाणी हातात चहाचा ट्रे घेऊन आत येते. वाणी हळू आवाजात, चहा थंड होईल म्हणून आणला. रुद्र वर पाहतो. तिच्या डोळ्यात थोडी भीती, पण त्याहून जास्त न बोललेलं प्रेम. तो खुर्चीतून उठतो, तिच्या जवळ येतो. रुद्र, वाणी, तुला जर वाटत असेल की आज सकाळचं चूक होतं. ती लगेच मध्येच थांबते. वाणी ठामपणे, नाही सर, चूक नव्हती. फक्त त्या क्षणानंतर सगळं इतकं बदललंय की थोडं घाबरते आहे मी. रुद्र हळूच तिच्या हातातून ट्रे घेतो आणि बाजूला ठेवतो. तिच्या डोळ्यांत बघतो. सरळ, खोल. रुद्र, घाबरू नकोस. माधवीला वाटतं ती या घरची मालकीण आहे, पण माझ्या आयुष्याची मालकीण ती नाही, तू आहेस. वाणीचा श्वास अडकतो. तिच्या ओठांवर हलकं स्मित येतं. थोडं भावनिक, थोडं विश्वासाचं. ती काही बोलणार इतक्यात दार पुन्हा उघडतं. आता आत येतो तो जियान. त्याच्या चेहऱ्यावर तणाव होता. हातात एक फाईल. जियान थोडा कठोर, सर, बोर्डचं प्रोजेक्ट हातातून निसटतोय. वाणी आश्चर्याने बघते. रुद्र हळूच तिच्याकडे पाहतो आणि नंतर जियानकडे वळतो. रुद्र शांत पण ठाम. जियान, कधी कधी काही नाती वाचवणं प्रोजेक्टपेक्षा महत्त्वाचं असतं. जियान डोळे मोठे करून पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर क्षणभर दडपलेली भावना झळकते, जणू तोही त्या वाक्यात आपलीच कहाणी ऐकतो आहे. जियान हलके हसत. प्रेम नेहमी कामाच्या मध्ये येतं, नाही का? रुद्र काही बोलत नाही. वाणी मात्र हळू आवाजात विचारते. वाणी, जियान, सारा कशी आहे? जियानचं हसू थोडं ओसरतं. तो थोडा दूर बघतो, खिडकीबाहेरचं आकाश जिथे पुन्हा ढग जमलेले होते. जियान हळू, ती चांगली आहे. पण तिच्यापासून थोडं दूर राहणं योग्य आहे असं वाटतंय आता. वाणी हलके, दूर राहणं म्हणजे? भावना कमी झाल्या असं नाही. कधी कधी जवळ राहूनही माणूस हरवतो. जियान त्याच्याकडे पाहतो. त्या साध्या वाक्यात त्याला सत्य ऐकू येत होतं. आजचा भाग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.